मनुष्याला स्वभावताच काही वासना जडलेल्या असतात, त्या कोणत्या? ह्याचं उत्तर देव देत आहेत. अध्याय नंबर पाच, ओवी नंबर दोनशे आठ आणि दोनशे नऊ. देव म्हणतायत, वेदे न करिता प्रेरणा,
वेदे न करिता प्रेरणा,
विषयांवरी सहज वासना,
विषयांवरी सहज वासना,
स्वभावे सकळ जना,
स्वभावे सकळ जना,
सदा जाण सर्वांसी,
सदा जाण सर्वांसी,
मांस सेवना मद्यपाना,
मांस सेवना मद्यपाना,
मिथुनीभूत मैथुना,
मिथुनीभूत मैथुना,
ए अर्थी सर्व जाना, तीव्र वासना सर्वदा.
हे अर्थी सर्व जाना, तीव्र वासना सर्वदा.
याचा अर्थ लक्षात घ्या की विषयांची सहज वासना होणे म्हणजे काय? विषय विकार आवडणे, सहज वासना होणे हा सर्व लोकांचा नित्य स्वभाव बनला जातो. कारण अनेक जन्मांमध्ये त्यांनी त्या वासनांना वाढवलेलं असतं आणि त्यामुळे त्या विषय वासनांच्यामध्ये गुरफटलेले असल्यामुळे त्यांच्याबद्दल एक आसक्ती त्या मनाला निर्माण झालेली असते, त्या मनाला ती सवय लागलेली असते. म्हणून त्या मनाला लागलेल्या सवयीमुळे ह्याही जन्मामध्ये त्याला त्याची आवड असते, स्वभावताच आवड असते. वेदांना त्याची प्रेरणा करावी लागत नाही, कोणाला सांगावं लागत नाही की प्रपंच कसा करावा, म्हणून ते स्वभावताच मनाला ते आवडलेली गोष्ट असते, ती वासना जडलेली असते. त्याच प्रकारे तीन गोष्टी देवांनी पुढे सांगितलेल्या आहेत की मांस सेवन, मद्यपान आणि मैथुन. म्हणून तीन गोष्टी कोणत्या? मांसाहार, दुसरं मद्यपान. मांसाहार म्हणजे अभक्ष्य भक्षण करणे, मद्यपान म्हणजे अंमली पदार्थांचं सेवन करणे आणि मैथुन म्हणजे स्त्रीसंग. याविषयी लोकांना सदा सर्वकाळ वासना असतेच, ही स्वभावताच त्यांचं प्रकृती आहे. कारण अनेक जन्मांमध्ये तसं वळण, तशी सवयी त्यांनी त्या मनाला लावलेली असते. करोडो जन्मांमध्ये ह्या मनाने तेच केलेलं असल्यामुळे तो आसक्त त्याच्यामध्ये झालेला असतो आणि म्हणून या जन्मामध्ये त्यांची आवड त्याला असते. मांसाहार, मद्यपान आणि मैथुन, स्त्रीसंग. म्हणून या विषय वासना असण्याचं मुख्य कारण आपल्या मनाचा तो स्वभाव प्र स्वाभाविकपणे मन त्या गोष्टींच्या पाठीमागे पळतं, कारण अनेक जन्मांमध्ये त्यांनी ती सवय लावून घेतलेली असते. आणि ह्या विषयांच्या मध्ये जर अजून गुरफटला तर ती वासना अजून दृढ होते, अजून तो आसक्त होतो. जसं कापसाला आग लागली म्हणजे ती विझता विझत नाही, त्याप्रमाणे विषयांची वासना जर वाढली तर ते अजून त्या वासनेच्या आहारी तो व्यक्ती जातो. जसं अग्नीमध्ये जर तूप टाकलं ते अजून भडकते, त्याप्रमाणे विषयांची वासनेला जर आपण प्रोत्साहन दिलं तर ते अजूनच भडकतं, अजूनच तीव्र वासना आपल्याला जागृत होते. आणि मग मात्र त्या व्यक्तीला हे कळत नाही की ह्याचे परिणाम काय होतील, त्याची विवेकबुद्धी नष्ट होते. त्याला माहीत असून सुद्धा तो मग अपराध करण्याच्या मार्गावर जातो. जसं एखादा मासाला गळ टाकून पकडलं जातं, त्यावेळेस तो मांसाचा तुकडा खाल्ला तर मी मरणार हे मांसाला समजतं, तरीसुद्धा तो मांसाचा तुकडा खायला जातो, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे पतंगालाही माहीत असतं की दिव्यावर किंवा लाईटवर मी जर झडप घातली तर मी मरणार, तरीसुद्धा तो पतंग त्यावर झडप घालतो, कारण त्याचं मन त्याला आवरत नाही, त्याच्या मनावर त्याचा ताबा नसतो आणि तो स्वतःला त्या आकर्षणामुळे, त्या विषय वासनेमुळे स्वतःचा नाश करून घेतो. हेच या ठिकाणी देवाला सांगायचं आहे की काही वासना ज्या आहेत ते अति दृढ आहेत, काही जन्मांच्या सवयींमुळे ते आपल्याला लागलेले आहेत, म्हणून त्या वासना सहजासहजी सुटणं इतकं सोपं नसतं बरं का. आणि त्यावेळी माणूस काय करेल याचीसुद्धा शाश्वती नाही. जसं दूध दिल्यावर मांजर जसं हे घर कोणाचं आहे याचा विचार करत नाही, त्याप्रमाणे विषयांचे विकार, विषयाने वासना उत्पन्न झालेले पुरुष सेव्य म्हणजे काय केलं पाहिजे आणि काय न केलं पाहिजे याचा विचार ते करत नाहीत आणि अनेक अपराधांना ते बळी पडतात.